ठीक आहे.
अजून पण आम्ही काही काही वेगवेगळ्या हिरोईन्स वगैरे बोलवणार आहेत त्या ह्याच्यात.
हा हा, तुझं बरोबर आहे, तुझं सगळ्या हिरोईन्स बरोबर पटतं ना.
हो, आम्ही तर गौतमी पाटील बरोबर डान्स केला तर आम्ही त्यांनाही बोलवू आमच्या ब्लॉग.
हा, याला काहीच अर्थ नाही आहे.
पण एक महत्वाची गोष्ट, सिनेमा हा एका ब्लॉगर बद्दल आहे. जसं तुम्ही बघितलं की जुई ब्लॉगरचा रोल करते, तर व्लॉगिंग ही काही सोपी गोष्ट नाहीये किंवा इन्फ्लुएन्सर होणं, कॉन्टेंट क्रिएटर होणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. सतत तुमच्या आयुष्यातला सगळा भाग तुम्हाला लोकांसमोर आणायचा असतो, रोज नवीन नवीन काहीतरी क्रिएट करायचं असतं. तर आम्हाला असं वाटलं की सिनेमा सुद्धा एका ब्लॉगर बद्दल आहे. तर मी आणि अमृतानी असं ठरवलंय की आपण एके दिवशी पंधरा तारखेला, या महिन्याच्या पंधरा ऑक्टोबरला व्लॉगिंग चॅलेंज आम्ही घेणार आहोत, मी आणि अमृता.
येस,
ते त्या चॅलेंजचं नाव अमू वर्सेस अमू चॅलेंज आहे. आम्ही दोघंही दिवसभर व्लॉगिंग करणार आहोत. ती तिच्या घरी असेल, मी माझ्या घरी असेल. आणि हे जे सगळे आता आलेत, हे जे पात्राबद्दल भरभरून बोलले त्यांच्या सगळ्यांच्या, ते काय ते कुठलं क्राफ्ट, काय कॅरेक्टर रिव्हिलिंग क्राफ्ट वगैरे, ते सगळं आम्ही त्या दिवशी करणार आहोत. सो हा चॅलेंज आम्ही घेतोय आणि मला असं वाटतंय की माझी जी टीम असेल ती हा चॅलेंज जिंकेल असं मला वाटतंय. कारण अमृता जरी सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असली तरी मी तिला हरवू शकेन, कारण मला वाटतं मी बारा तासाच्या पुढे ब्लॉगिंग करू शकतो.
बघूया ना आपण पंधरा तारखेला.
बघूया का?
हो हो, बघूया.
तुझ्या बघूयामध्येच अशी धमकी होती ना.
I am already team Amruta. हा,
Your team Amruta.
See, any any team is, हे बघ, at the end of the day like आणि सबस्क्राईब ही टीम जिंकायला पाहिजे. आमचं आमचं चालूच राहतं, त्याला काही नाही. आता खूप वर्ष
पण सिरियसली माझ्या टीम मध्ये कोणी यायची कोणाला इच्छा आहे? मी घरी जेवण
त्याची हिंमतच नाहीये.
या बाजूनी तुझी टीम असेल अख्खी, हा, तर या बाजूनी आमची टीम ठेवतो.
काय? हो, चालेल चालेल, ठीक आहे.
अजून पण आम्ही काही काही वेगवेगळ्या हिरोईन्स वगैरे बोलवणार आहेत त्या ह्याच्यात.
हा हा, तुझं बरोबर आहे, तुझं सगळ्या हिरोईन्स बरोबर पटतं ना म्हणून.
हो, आणि आम्ही तर गौतमी पाटील बरोबर डान्स केला तर आम्ही त्यांनाही बोलवू आमच्या ब्लॉग, आम्हालाही मिळेल ट्रॅक्शन.
हा, याला काहीच अर्थ नाहीये. हा, पण अमू
हे हे आप- हे सगळं
आम्ही पण लय हिरो बिरो लोकांना बोलवणार, हा बोलवणारच आहे पण.
बोलवा ना तुम्ही कोणाला बोलवायचं.
हा चल ठीक आहे,
तर पंधरा तारखेला आपण हे चॅलेंज करूया, व्लॉगिंग चॅलेंज.
हा चल ओके ना, ठीक आहे, हा ओके चल, हा बघूया.
ओके, हा बाईट सगळ्यांनी घेतलाय ना आत्ताचा महत्वाचा आहे.
भांडण बिंडण घेतलंय ना.
हो, या चॅलेंजची एवढी भीती वाटते की खरोखरचं चॅलेंज कसं असणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.